अंबाजोगाईचे सार्वजनिक बांधकाम विभाग असो नाहीतर नगरपरिषद प्रशासन यांनी ज्या ठिकाणी अतिक्रमण होते ते या ठिकाणी बुलडोझर लावून अतिक्रमणे पाडली. कोणीही चकार शब्दाने या अतिक्रमण काढण्यासाठी ब्रश शब्द काढला नाही. मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूने रस्त्याचे रुंदीकरण झाले, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या झाल्या. त्या त्यानंतर व्यवसाय केल्याशिवाय तेही रस्त्याच्या कडेला बसून आपला व्यवसाय करणारे धंदेवाल्यांनी नाल्याच्या वर बसून आपला व्यवसाय सुरू करू लागले. हे नगरपरिषद प्रशासनाच्या डोळ्यात खुपले की काय कोण जाणे. तहसील कार्यालयाला चिटकून संरक्षण भिंतीच्या बाहेरील बाजूस जाळी बसवून व्यवसाय करणाऱ्यांना प्रतिबंध केला आहे. त्याच्यासमोर बाजूस नालीवर तात्पुरते पत्र्याचे डबे भाजी मंडईतील नागरी रुग्णालयासमोरील ज्या पद्धतीने पत्र्याचे डबे बनवून देत आहात तीच प्रक्रिया तहसील कार्यालयासमोरील बाजूला राबवा असे पत्र या भागाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी नगरपरिषद प्रशासनाला दिले होते. त्याचे काय झाले माहीत नाही. मात्र आज या रस्त्यावर प्रवाशांची वाहतूक करणारे ऑटोंची लाईन लागली आहे. असा प्रकार इथेच होतो असे नाही, तर यापूर्वी नगरपरिषदेने तहसील कार्यालयाच्या पश्चिम बाजूस रस्त्याच्या कडेने अतिक्रमण काढून तिथे जाळी मारून झाडे लावली. आता जाळीच्या पुढे वाहनाच्या रांगा लागल्या आहेत. नगरपरिषद प्रशासनाला नेमके करायचे काय हेच कोणाच्या लक्षात येईना. बांधकाम खाते रस्ता रुंदीकरण करत आहे तर नगरपरिषद प्रशासन रुंदलेला रस्ता अरुंद करत असल्याचे समोर येत आहे. असाच प्रकार पंचायत समिती समोरील नालीसमोर पंचायत समिती प्रशासनाच्या वतीने जाळी मारण्यासाठी अँगल रोवण्यात आले आहेत. कॉम्रेड बोबरान पोटभरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी व्यवसाय करणारे उपजिल्हाधिकारी यांच्याकडे गेलेले आहेत. बी डी ओना उपजिल्हाधिकारी यांनी बोलावले आहे. काय मार्ग निघतो पाहावे लागेल. मात्र प्रशासन सोडून अधिकाऱ्यांचे रस्त्यावर एवढे लक्ष का, असाही जनतेतून सवाल केला जात आहे.